शुगर इंडस्ट्रीमध्ये आज जकरायाच्या माध्यमातून काम करताना आपला सुद्धा पंधरावा गाळप हंगाम सुरू झालेला आहे. परंतु मागच्या पंधरा वर्षामध्ये या व्यवसायाने इतकी स्थित्यंतर घेतली. दोन हजार अकराला ज्यावेळी आपला पहिला गाळप हंगाम सुरू झाला तेव्हा भीमा कारखान्याचा ऊसावर आम्ही ट्रायल घेतली आणि पाटील साहेब त्यावेळी त्यावेळेसपासून आहेत, पाटील साहेबांना माहित आहे, त्यावेळी चव्हाण साहेब म्हणून एक शेती अधिकारी होते. त्यानंतरचा जो हंगाम झाला त्यावेळी लागण भीमा कारखान्याला होती आणि खोडवा जकरायाला होता. तरी पण आम्ही एक आतापर्यंत सतत नेहमी भीमा परिवार किंवा भीमा कारखाना त्याचा लहान भाऊ म्हणून जकरायानं आतापर्यंत या भागामध्ये काम केलेलं आहे. आणि त्यावेळेस खरोखर आम्हाला आनंद वाटायचा की दोन हजार अकरा बाराच्या सीझनमध्ये खोडवा तोडून बारा पॉईंट चव्वेचाळीस रिकव्हरी जकरायाला मिळाली होती, जी आतापर्यंतची हायेस्ट आहे. परंतु नंतरच्या कालावधीमध्ये दोन हजार पंधरा सोळा नंतर कारखान्यांची संख्या इतक्या वेगानं वाढत गेली की क्रशिंग दोनशे दिवसावरनं एकशे चाळीस, एकशे वीस, शंभर दिवसावरनं अक्षरशः मागच्या वर्षाचा सीझन आपला साठ दिवसाचा झाला. तर हे चॅलेंजेस आपल्या व्यवसायापुढचे खूप वाढत चाललेले आहेत. दोन हजार सोळा सतरामध्ये आम्ही क्रशिंग कॅपॅसिटी वाढवण्याच्या ऐवजी इथेनॉल बनवण्याचा आम्ही निर्णय घेतला. दोन हजार चौदामध्ये एक्सपान्शनचा प्रोजेक्ट खासदार साहेब आम्ही जागेवर थांबवला. त्याच वेळी आम्ही पाच हजार सहा हजार करणार होतो, परंतु ही परिस्थिती बघता ऊसाची उपलब्धता कमी होणार आहे हे लक्षात घेता आम्ही इथेनॉलकडे वळालो. दोन हजार सतरा अठरामध्ये मोदी साहेबांच्या गव्हर्नमेंटने आपले juice to ethanol, B heavy ethanol हे सगळे प्रोजेक्ट आणले. परंतु आजची परिस्थिती परत आणखी बिकट झालेली आहे. भारताच्या इथेनॉलची गरज एक हजार पन्नास कोटी लिटरची असताना एक हजार सातशे एकोणऐंशी कोटी लिटरचे टेंडर सबमिट झाले आणि अक्षरशः शुगर इंडस्ट्रीसाठी इथेनॉल प्रोग्राम ज्यावेळी केंद्रानं डेव्हलप केला, परंतु मागच्या दोन तीन वर्षामध्ये तो पूर्ण प्रोग्राम ग्रेन इंडस्ट्रीनं ताब्यात घेतल्यासारखा झाला आहे. कारण मागच्या वर्षी दुष्काळामुळे आपण पस्तीस टक्केच इथेनॉल पुरवू शकलो आणि त्यावेळी ग्रेन इंडस्ट्रीनं राहिलेला पासष्ट टक्के इथेनॉल त्यांनी पुरवला, त्यांनी कब्जा केला. आणि आता या वर्षी आपल्याकडे मुबलक ऊस असून सुद्धा आपण जास्तीचा इथेनॉल देऊ शकत असून सुद्धा गव्हर्नमेंटनं आपल्याला पस्तीस टक्केच शेअर दिलेला आहे आणि हे खूप धोक्याची घंटा आहे इंडस्ट्रीसाठी. खासदार साहेब, या व्यासपीठावरून माझी एक विनंती आहे आपल्याला की आपण हे अमित शहा साहेबांना एक रिक्वेस्ट करावी. आजच माझा लेख गोडके साहेबांनी पुण्यनगरीला दिलेला आहे की हे जे एक्सेस इथेनॉल आहे, आपण पण आता येणाऱ्या दोन तीन वर्षामध्ये इथेनॉल प्रोजेक्टला जाणार आहात, परंतु त्यापूर्वी आपल्याला हे शुअर करावं लागेल की आपलं तयार झालेलं इथेनॉल सेंट्रल गव्हर्नमेंट युटिलाइज करेल. मग त्याच्यासाठी वेगळी वेगळी माध्यमं आहेत. आता सध्या जरी पेट्रोलमध्ये मिसळण्याची आपली क्षमता वीस टक्केची संपलेली आहे, आता इथून पुढे ज्यावेळी पूर्ण इथेनॉलवरचे म्हणजे फ्लेक्झी फ्युअल व्हेकल्स ज्यावेळी येतील, म्हणजे आयदर पेट्रोल किंवा इथेनॉल शंभर टक्के वापरून चालणारे व्हेकल्स येणार आहेत, परंतु त्याला वेळ लागेल. म्हणजे इथून वीस पासून तीस टक्क्यापर्यंत जायला आपल्याला कदाचित दहा वर्ष लागतील. ते खूप चॅलेंजिंग आहे. तर या ठिकाणी मला असं वाटतं की साहेब, तुम्ही एक विनंती पेट्रोलियम मिनिस्टरना करा, गडकरी साहेबांना करा आणि अमित शाह साहेबांना करा, मोदी साहेबांना करा की वरचं जे एक हजार कोटी लिटर इथेनॉल आहे ते या ऑइल कंपन्यांच्या माध्यमातून एक्सपोर्ट केलं पाहिजे. त्या एक्सपोर्ट करताना आपल्याला परकीय चलन पण मिळेल, आपल्या कॅपॅसिटी युटिलाइज होतील. ग्रेन इथेनॉलची कॅपॅसिटी वाढल्यामुळे आपल्या भागामध्ये मक्याचं उत्पादन साहेब तिप्पट वाढलेलं आहे. क्षेत्र आपल्या महाराष्ट्रामधले तीन पट प्लांटेशन वाढलेलं आहे मक्याचं. आज आपण इथे सर्व ऊस उत्पादक शेतकरी आहात, सर्वजण मका घेताय आणि ते मका घेण्याचं प्रमाण पण वाढलेलं आहे. ते चांगलं आहे, ते वाईट नाही आहे, परंतु त्या ज्या प्रोडक्शन आहे ते प्रोडक्शन युटिलाइज झालं तर ठीक आहे, नाहीतर इंडस्ट्री बरोबर शेतकरी सुद्धा निश्चित अडचणीत येणार आहे. येणारा भविष्य खूप चॅलेंजिंग आहे. कारखाना आपण चालू करतोय, हे जर नाही घडलं तर त्याचं प्रेशर साखरेवर पण येणार आहे. साखरे दर आज जे सदोतीस रुपये पन्नास पैसे आहेत ते दर सुद्धा चौतीस रुपयापर्यंत येतील. हे सगळे एकमेकात गुंतलेला विषय आहे. त्यामुळे इथेनॉल एक्सपोर्ट होणं, साखर एक्सपोर्ट होणं पण गरजेचं आहे. साखर एक्सपोर्ट करायची झाली तर त्याला आंतरराष्ट्रीय मा-, मार्केटमध्ये साखरेचा दर आज बत्तीस तेहतीस रुपयावर आला आहे, त्यामुळे ती पण एक्सपोर्ट करणं चॅलेंजिंग आहे. तर या ठिकाणी आपण एकच करू शकतो, इथेनॉल जर ऑइल कंपन्यांच्या मार्फत एक्सपोर्ट झालं हे त्यांना करणं सोपं आहे, कारण त्यांच्याकडे समोर बाहेर आहे, घेणारा देश आहे, त्या देशांसोबत टायअप करून जर हे इथेनॉल एक्सपोर्ट झालं तर आपले प्रॉब्लेम सुटण्याची शक्यता आहे. अन्यथा आपण यावर्षी इतका चांगला ऊस उत्पादन करून सुद्धा येणाऱ्या दिवसामध्ये एफ आर पी द्यायला परत चॅलेंजेस तयार होणार आहेत. इंडस्ट्री ऑलरेडी खूप क्रायसिसमधनं चाललेली आहे आणि तरी पण आपण या अडचणी या काळातून सुद्धा आपण कारखाना जोमानं चालू करत आहात आणि तो कारखान्याचं क्रशिंग खूप चांगलं व्हावं, आहे आहे भागातल्या शेतकऱ्यांच्या ऊसाची अडचण होऊ नये, त्यांनाही वेळेवर ऊस घालवावा आणि आपला जो येणारा सीझन आहे तो खूप मोठा चांगला व्हावा अशा मी जकराया परिवारामार्फत शुभेच्छा देतो. आणि.